कळवण तालुक्यातील नरूळ येथील अदिवासी आश्रमशाळेत इयत्ता 9वीत शिकत असलेल्या विद्यार्थ्याने आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. कळवण तालुक्यातील नरूळ येथील आदिवासी आश्रमशाळेत वडिले वणी येथील नाना भगवान गांगुर्डे हा 15 वर्षीय विद्यार्थी 9वीत शिक्षण घेत होता. 15 दिवसांपासून गैरहजर असलेल्या या विद्यार्थ्यास पालकांनी हजर केले, पण आज पहाटे शासकीय आश्रमशाळेच्या तिसऱ्या मजल्यावरून पाठीमागच्या बाजूस त्याने आत्महत्या केल्याचे समोर आले आहे. या घटनेची माहिती आश्रमशाळेचे मुख्याध्यापक खैरनार यांनी शिक्षण विभागाच्या उपप्रकल्प अधिकारी जोपळे यांना दिली. मयत विद्यार्थ्याचे शव कळवण उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले, तेव्हा मयताच्या नातलगांनी त्याच्या आत्महत्येबाबत संशय व्यक्त केला. त्यामुळे विद्यार्थ्याचे शव शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. याबाबतची अधिक माहिती आदिवासी शिक्षण विभागाचे उपप्रकल्प अधिकारी PK Jopale यांनी दिली.
8 वाजता मला नरूळ येथील मुख्याध्यापक श्री खैरनार यांनी दूरध्वनीद्वारे सांगितलं की आमच्या आश्रमशाळेतील इयत्ता 9वीचा नाना भगवान गांगुर्डे वडाळे येथील विद्यार्थी इमारतीच्या बाजूला पडलेला आहे. आणि त्यानंतर त्यांनी अधीक्षक व त्यांनी दोघांनी हॉस्पिटल इथं आणलं. त्याच्यानंतर मी लगेच PO साहेबांना माहिती दिलेली होती. PO साहेबही हजर झाले व मी आणि बागुल सर, विस्तार अधिकारी गांगुर्डे सर, देवरे सर, आम्ही सगळे हॉस्पिटलजवळ होतो. त्याच्यानंतर पालक आल्यानंतर पालकांनी आग्रह केला की PM इथं करावं, परंतु डॉक्टर ते काही ऐकले नाही आणि मग PMसाठी विद्यार्थ्याचं पोस्टमार्टमसाठी सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथे पाठवण्यात आलेलं आहे. पुढची चौकशी आम्ही शालेय स्तरावरून परिवहन झाल्यानंतर एक विस्तार अधिकारी पाठवून सखोल अशा चौकशी करून माहिती दिली जाईल.
बरं, आत्महत्या का केली असावी असं वाटतं?
आत्महत्या असं प्रथम निदर्शनास आल्यानंतर जेव्हा पोलीस आले, पोलीस चौकशीमध्ये त्यांनी सांगितलं की पालक आणि विद्यार्थ्याचं भांडण झालेलं असं सांगितलं. निश्चित असं कारण समजू शकले नाही.
आदिवासी विभागाच्या अनागोंदी कारभारामुळे हे प्रकार घडत असल्याचा आरोप आदिवासी संघटनेने केला आहे. या प्रकरणी कळवण पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. पुढील तपास उपविभागीय अधिकारी सदाशिव वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ करीत आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, कळवण.